आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर लवकरच आषाढी एकादशी येणार आहे आणि यंदा 2024मध्ये ही आषाढी एकादशी 17 जुलैला बुधवारी असणार आहे. तर या आषाढी एकादशी दिवशी आपण काय पदार्थ खाल्ले पाहिजेत आणि कुठले पदार्थ खाऊ नयेत याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर बघा, आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर पहिल्यांदा उभी राहते ती पंढरपूरची वारी आणि विठ्ठल रखुमाई. एकादशी हे जे व्रत आहे ते भगवान विष्णूंच्या व्रतांपैकी खूप महत्त्वाचे व्रत समजले जाते. एकादशीचे व्रत जो कोणी करतो त्याची प्रत्येक मनोकामना विष्णू पूर्ण करतात अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात एकादशी हे व्रत सर्वश्रेष्ठ समजले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळा एकादशी येते आणि त्यातील पहिली जी एकादशी असते ती शुक्ल पक्षात आणि जी दुसरी असते ती कृष्ण पक्षात असते. अशा 24 एकादशीमध्ये देवशयनी आणि देवउठणी एकादशी ज्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जातात. एकादशीचे व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित असते. हे व्रत केल्यामुळे मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि सर्व प्रकारच्या पितृदोषातून, ऋणातून व्यक्तीची मुक्तता होते आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो असे समजले जाते. तर बघा, हे उपवास करत असताना म्हणजेच एकादशीचे व्रत करत असताना त्या व्रताला काही नियम असतात आणि जास्त करून आपण खाण्यापिण्याचे जे नियम आहेत ते पाळले पाहिजेत. कारण फक्त उपवास केला म्हणजे आपण व्रताचे पालन केले असे होत नाही, तर त्याला काही अटी असतात, काही नियम असतात, त्यांचं देखील आपण पालन केलं पाहिजे. तर बघूया यंदा 2024मध्ये ही आषाढी एकादशी कधी आलेली आहे, त्याचबरोबर आषाढी एकादशीचा उपवास कसा करायचा आहे आणि कधी सोडायचा आहे हे देखील आपण बघणार आहोत. तर यंदा 2024मध्ये 17 जुलै रोजी आषाढी एकादशी साजरी करण्यात येणार आहे. आपल्या मराठी महिन्यामधील आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी असे म्हटले जाते. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. ही आषाढी एकादशी सर्व एकादशीमध्ये मोठी एकादशी म्हणून समजली जाते. त्यामुळे प्रत्येकजण या एकादशीचे व्रत अगदी मनोभावे करत असतो. या एकादशीच्या व्रताचे पालन केल्यामुळे आपल्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. तर बघा, आषाढी एकादशी 17 जुलैला बुधवारी आलेली आहे. बुधवारचा संपूर्ण दिवस आपल्याला एकादशीचा उपवास करायचा आहे. हा उपवास कोणीही करू शकतं, याला कशाचीच बंधनं नाहीत.
तर बघा, आपण पहिल्यांदा जाणून घेऊया की एकादशी दिवशी आपल्याला कुठल्या भाज्या किंवा कुठले पदार्थ खायचे नाही आहेत. आता फक्त आषाढी एकादशीलाच हे नियम लागू होतात असं नाही, तुम्ही प्रत्येक एकादशीला हे नियम पाळायचे आहेत. तर पहिल्यांदा बघूया की कुठल्या भाज्या किंवा कुठले पदार्थ आपल्याला आषाढी एकादशीला किंवा कुठल्याच एकादशीला हे खायचे नाहीत. तर सगळ्यात पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे तांदूळ. तांदूळ आपल्याला एकादशी दिवशी खायचा नाही. जरी तुम्ही आषाढी एकादशीचा उपवास केला असेल किंवा केला नसेल तरी देखील या दिवशी आपल्याला तांदळाचं सेवन वर्ज्य मानण्यात आलेलं आहे. त्याला एक पौराणिक कथा आहे, ते आपण थोडक्यात बघूया. तर असं म्हटलं जातं की देवी क्रोधित झाली होती आणि तिच्या क्रोधाच्या भयाने महर्षी मेधा यांनी आपला देह त्यागला आणि त्यांचा देह मातीत मिसळला आणि ज्या ठिकाणी त्यांचा देह त्यांनी त्यागला होता त्या ठिकाणी काही दिवसांनी भाताची रोपे उगवली. म्हणजेच काय तर तांदळाची रोपे तिथे उगवली होती. त्यामुळे त्या तांदळामध्ये मेधा ऋषींच्या शरीराचा अंश उतरलेला आहे असे समजण्यात आले. त्यामुळे एकादशी दिवशी अशा प्रकारे तांदळाचे सेवन केल्यामुळे आपण त्या ऋषींच्या शरीराचा अंश त्या तांदळाच्या रूपाने सेवन करत आहोत असे समजले जाते. त्यामुळे बघा, एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तांदळाचे भाताचे सेवन करायचे नाही आहे किंवा तांदळापासून बनवलेले जे पदार्थ आहेत जसे की इडली असेल किंवा डोसा असेल किंवा आणखीन कुठलेही पदार्थ असतील तांदळाच्या पिठापासून तांदळापासून बनवलेले, ते देखील आपल्याला घ्यायचे नाहीत, जरी तुम्ही उपवास केला असेल तरी किंवा नसेल केला तरी. त्याचबरोबर तांदळामध्ये जलतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे जेव्हा आपण तांदूळ किंवा भात सेवन करतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये जलतत्व वाढते. त्यामुळे शरीर अस्थिर चंचल बनते आणि बघा, असं अस्थिर चंचल शरीर ईश्वर भक्ती करण्यास असमर्थ मानलं जातं. आता दुसरी जी भाजी आहे ती म्हणजे घेवडा किंवा वालाच्या शेंगा देखील एकादशी दिवशी आपल्याला खायच्या नाही आहेत, कारण घेवडा म्हणजेच वालाच्या शेंगा एकादशी दिवशी खाल्ल्याने आपल्याला संतानपीडा होऊ शकते. त्यामुळे बघा, एकादशी दिवशी आपल्याला घेवडा एकादशी दिवशी खायचा नाहीये. पुढची जी भाजी आहे ती म्हणजे वांगी. आपल्याला एकादशी दिवशी वांग्याचं सेवन करायचं नाहीये. जरी तुम्ही उपवास केलेला नसेल तरी देखील वांग्याचं सेवन आपल्याला करायचं नाहीये. त्याचबरोबर पुढची जी भाजी आहे ती म्हणजे लसूण आणि कांदा. कांदा आणि लसणाचा वापर आपल्याला एकादशी दिवशी करायचा नाहीये. तसं तर कुठल्याच धार्मिक कार्यामध्ये किंवा नैवेद्य बनवताना कांदा आणि लसणाचा वापर हा वर्ज्य समजलेला आहे, कारण कांदा लसणाला असलेला जो गंध आहे त्यामुळे आपली वृत्ती जी आहे ती तामसी बनू शकते. त्यामुळे बघा, कांदा लसणाचा वापर आपल्याला या दिवशी करायचा नाही आहे. आणि पुढची जी पदार्थ आहे किंवा गोष्ट आहे ती म्हणजे मांसाहार. मांसाहाराचं सेवन आपल्याला एकादशी दिवशी अजिबात करायचं नाही आहे. घरात किंवा बाहेर कुठेही जाऊन आपल्याला मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर दारू, सिगारेट, तंबाखू यांचं देखील सेवन आपल्याला एकादशी दिवशी करायचं नाही. त्यामुळे बघा, जरी तुम्ही एकादशीचा उपवास केला नाही तरी देखील या ज्या भाज्या मी सांगितलेल्या आहेत किंवा जे पदार्थ सांगितलेले आहेत त्याचं सेवन आपल्याला एकादशी दिवशी करायचं नाही आहे. कारण फक्त उपवास करणं हेच महत्त्वाचं नसतं, तर त्या उपवासाचे, त्या व्रताचे नियम पाळणं देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. आता बघा, आषाढी एकादशीचा उपवास जो आहे तो आपल्याला 17 जुलैला बुधवार दिवशी पूर्ण दिवसभर करायचा आहे. या दिवशी तुम्ही फलाहार घेऊ शकता. सीझनेबल जी फळं आहेत आता या सीझनमध्ये अवेलेबल असलेली ती तुम्ही सर्व फळे खाऊ शकता. मग तुम्ही केळी खाऊ शकता किंवा मग सफरचंद खाऊ शकता. भरपूर पाणीयुक्त जी फळं आहेत ती अवश्य तुम्ही खायची आहेत, कारण उपवासामध्ये पाण्याचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये मेंटेन झालं पाहिजे आणि त्यामुळे जी फळं पाण्याचं प्रमाण वाढवतात आपल्या शरीरामध्ये तर ते तुम्ही अवश्य पिऊ शकता. जसं की नारळ पाणी म्हणजे शहाळं तुम्ही पिऊ शकता आणि सीझनेबल फळं जी आहेत ती खाऊ शकता. त्याचबरोबर दुधाचे पदार्थ देखील तुम्ही खाऊ शकता, दूध पिऊ शकता, दही, ताक हे देखील तुम्ही सेवन करू शकता. आणि आपल्याला हा जो उपवास आहे तो संध्याकाळी सोडायचा नाही आषाढी एकादशीचा, तर संध्याकाळी तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, जसं की खिचडी, त्याचबरोबर वरईचा भात देखील खाऊ शकता तुम्ही. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे की वरईचा भात हा एकादशी दिवशी चालतो का? कारण आपल्याला माहिती आहे की तांदूळ हे एकादशी दिवशी खाणं वर्ज्य मानण्यात आलेलं आहे. पण लक्षात घ्या, वरईला जरी वरईचा भात म्हणत असतील तरीही तो तांदळाचा प्रकार नाही. त्याची चव ही भातासारखी, तांदळासारखी लागते. जेव्हा आपण तो वरईचा तांदूळ किंवा वरई शिजवतो तेव्हा ती भातासारखी लागते, म्हणून त्याला वरईचा तांदूळ असं म्हटलं जातं. पण लक्षात घ्या, ही जी वरई म्हणजेच काही ठिकाणी त्याला भगर म्हणतात, तर हा तांदळाचा प्रकार नाही. त्यामुळे एकादशी दिवशी तुम्ही वरईचा तांदूळ जो आपण म्हणतो किंवा वरई भगर जी आहे त्याचे पदार्थ बनवून तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर साबुदाणा खिचडी देखील खाऊ शकता. आणि एकादशी दिवशी आपल्याला शेंगदाण्याचं तेल वापरायचं किंवा तुपात हे सर्व बनवायचं आहे. लक्षात घ्या, सोयाबीन तेल किंवा मग सूर्यफूल तेल या तेलांचा वापर उपवासासाठी करू नका. तुम्ही शेंगदाणा तेल किंवा तुपाचा वापर स्वयंपाकासाठी करू शकता. जरी तुमचा उपवास नसेल तरी देखील तुम्ही शेंगदाणा तेलाचा वापर किंवा तुपाचा वापर एकादशी दिवशी स्वयंपाकासाठी करायचा. त्याचबरोबर गूळ देखील तुम्ही उपवासा दिवशी खाऊ शकता. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे मांसाहार आपल्याला पूर्ण वर्ज्य करायचा आहे, घरात आणायचा नाही, हॉटेलमध्ये जाऊन बाहेर खायचा नाही. अंडी, मांस, मच्छी काहीही एकादशी दिवशी आपल्याला खायचं नाही. आणि शक्यतो आपल्याला आपल्या घरातलंच अन्न हे खायचं आहे एकादशी दिवशी. आणि हा जो उपवास आहे तो तुम्हाला दिवसभर करायचा आहे, संध्याकाळी देखील सोडायचा नाही आहे. म्हणजे 17 जुलैला आता आषाढी एकादशी आहे, बुधवारचा संपूर्ण दिवस आणि संध्याकाळी देखील तुम्हाला उपवासाचे पदार्थ किंवा फलाहार घ्यायचा आहे, दूध घ्यायचं आहे. तुम्ही रताळे खाऊ शकता, उकडलेले बटाटे किंवा बटाटे खाऊ शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही उपवासाचे पदार्थ सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेला घ्यायचे आहेत. आणि हा आषाढी एकादशीचा उपवास जो आहे तो तुम्हाला गुरुवारी सोडायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि उपवास सोडत असताना तुम्ही भात, भाजी, वरण, आमटी, चपाती अशा गोष्टींवरती, सात्विक पदार्थावरती तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. आणि हे जे जेवण आहे ते तुम्हाला बिना कांदा लसणाचं बनवायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि अशा या सात्विक जेवणावरतीच तुम्हाला तुमचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. तर हे काही आषाढी किंवा एकादशीच्या उपवासाचे व्रताचे नियम आहेत, ते सर्वांनी आवर्जून पाळावेत. आता बघा, महिलांना पिरियड असेल तर पिरियडमध्ये देखील तुम्ही उपवास करू शकता, पण तुम्ही पूजा वगैरे करू शकत नाही. जो उपवास आहे, व्रत आहे, तो तुम्ही एकादशीचा करू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल.